नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. तो विषय तर तुम्ही पाहिलाच असेल. आपण विषयाकडे जाऊया. इतर सर्व गोष्टी आपल्यासाठी वेगळ्या आहेत. बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक हे घर घ्यायचं आणि घराच्या संदर्भामध्ये विचारत असतात, तर मी त्यांना नेहमी सांगतो की बाबा रे, आपल्याकडे स्वरा रिअल इस्टेट एजन्सी हे आपल्याला स्वस्तात मस्त घर उपलब्ध करून देते. यासाठी संपर्क करायचा असेल तर मी खाली व्हॉट्सअप क्रमांक दिला आहे, याच्यावरती आपण संपर्क करू शकता. चला आता आपण आपल्या विषयाकडे जाऊया. विषय मित्रांनो, मागे दोन तीन दिवस जर पा पाहिला असेल तुम्ही, सोमवारपासून आपले <clears throat> Maharashtra राज्य माथाडी कायदा बचाव कृती समिती यांनी एक आपलं आंदोलन आणि उपोषण आझाद मैदान या ठिकाणी तुम्ही मागीलच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की चौऱ्याण्णव वर्ष डॉक्टर बाबा आढाव साहेब हे तिथे उपस्थित होते, नरेंद्र पाटील साहेब उपस्थित होते, शशिकांत शिंदे साहेब तिथे उपस्थित होते आणि इतर सर्व प कामगार प्रतिनिधी तिथे उपस्थित होते. सुरक्षा रक्षकांच्या वतीनं आपले लक्ष्मणराव भोसले साहेब, नंदाताई यासुद्धा तिथे प्रामुख्याने उपस्थित होते आणि आपले सुरक्षा रक्षक आणि mathadi kamgar हे सर्वजण मिळून आपले आझाद मैदान या ठिकाणी ठिय्या मांडून होते आणि एकच त्यांचा मागणी होती. <clears throat> मागण्या तशा सात आठ मागण्या होत्या, पण त्याच्यातली प्रामुख्याने मागणी होती की आपले माथाडी व सुरक्षा रक्षक विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस हे जे जबरदस्ती लादण्याचा प्रयत्न हे शासन करत होतं, त्याच्यामध्ये ते पाठीमागं घ्या, ह्याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे आणि संशयास्पद आहे असं निदर्शनास काही कामगार प्रतिनिधी यांच्यामध्ये आलं. त्याच्यावरती अभ्यास केल्यानंतर समजले की अरे हे आपल्याला घातक आहे, याचा काही उपयोग नाही आहे. म्हणजे ज्याला न्याय द्यायला पाहिजे होता, जो न्याय त्या वेळेमध्ये मिळायला पाहिजे होता, त्याची वेळच उल्ला आणखीन वाढते की आणि त्याला मिळेल की नाही याची शाश्वती नाही. त्यामुळे असं संशयास्पद हे विधेयक आहे. याच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये त्याचे व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओज तुम्ही जाऊन पाहू शकता. आपल्या चॅनलमध्ये आपण विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस याच्याविषयी भरपूरशी अशी माहिती जी मला थोडी मिळालेली ती माहिती आहे. आपले कामगार प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेब त्यांनीसुद्धा याच्या संदर्भामध्ये माहिती आपल्या चॅनलमध्ये ठेवलेली आहे, तीसुद्धा माहिती आहे, भरपूरशी अशी माहिती आहे. तर हे आंदोलन आणि उपोषण हे गेले तीन दिवस चालू होतं आणि काल मित्रांनो खरंच सांगण्यास आनंद होतोय, काल हे आपले आंदोलन जे आहे ते आंदोलन काल संपलं. जे उपोषण होतं ते काल त्याच्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या समवेत जे आपले कामगार प्रतिनिधी होते आणि माथाडीचे सर्व, त्यांची बैठक झाली काल. आणि त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री सचिवालयामधून एक आता पत्र आले आणि त्या बैठकीमध्ये काय झालं, त्या बैठकीमध्ये एकच तो होता की विधिमंडळ विधेयक क्रमांक जे चौतीस आहे त्याला थांबवण्यात यावं, ते जबरदस्ती किंवा आता ह्याच्यामध्ये अधिवेशनामध्ये मांडून ते पारित करून न घेता त्याच्यावरती विचारविनिमय झाला पाहिजे, आमचंही म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. आणि मग शासनानं तसा निर्णय दिला. आता तो निर्णय काय दिला मित्रांनो, महाराष्ट्र राज्य mathadi kamgar बचाव कृती समितीबाबत माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यासमवेत एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या चर्चेनुसार पुढील निश्चित करण्यात आलेले आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये एक समिती बनवली, त्या समितीमध्ये प्रस्ताव दोन हजार तेवीसचे विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस माथाडी व सुरक्षा रक्षक कायद्यामधील सुधारणा विधेयक सुधारणा सुधारणेच्या अनुषंगाने अभ्यास व शिफारस करण्यासाठी एक सर्वसाधारण समिती स्थापन करण्यात येईल. एक सर्वसाधारण स समिती स्थापन करण्यात येईल. या समितीमध्ये गृह विभाग, कामगार विभाग, उद्योग विभाग व नगर विकास विभाग यांचे सचिव व क्षेत्रीय अधिकारी असतील. तसेच कृती समितीमध्ये खालील प्रतिनिधींचा समावेश असेल. आता प्रतिनिधी कोण कोण आहेत बघा. श्री नरेंद्र पाटील साहेब, डॉक्टर श्री बाबा आढाव, आमदार शिंदे साहेब, आमदार शशिकांत शिंदे साहेब, आम श्री अविनाश रामिष्टे, श्री अविनाश रामिष्टे, श्री अरुण रांजणे, श्रीमती नंदाताई भोसले, श्री सुभाष लोमटे, श्री अंकुश कदम, श्री पोपटराव देशमुख असे ह्याच्यामध्ये ह्या समितीमध्ये हे हे सर्व आहेत. आणि त्याच्यामध्ये विचारविनिमय करायचा आहे, जी चर्चा आहे आपलंही म्हणणं त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि या कायद्यामध्ये बदल करण्यासाठी, चांगलं काहीतरी करण्यासाठी याच्यामध्ये घ्यावं, जेणेकरून सुरक्षा रक्षकांनाही ते घातक होऊ नयेत आणि माथाडींनाही घातक होऊ नयेत. कारण पारं पारंपरिक इतक्या वर्ष झालं हा माथाडी कायदा आहे आणि सुरक्षा रक्षक कायदासुद्धा आहे. तर या कायद्यामध्ये आपल्या या कायद्यामध्ये कोणाला मदत करायची आहे, कायद्याचं संरक्षण आहे त्यांना की कायद्याचं संरक्षण नाही त्यांच्यासाठी? शासनाला समजलेलंच नाही. का समजलेलं नाही आहे? कारण त्यांना जे गायडन्स केलं ना ते गायडन्सच व्यवस्थित नाही आहे, असं तर हे निदर्शनास येते हे जे विधेयक आहे त्याच्यामध्ये. कारण कायद्याचं संरक्षण मिळालेले किती आहेत? आता सुरक्षा रक्षक म्हटलं तर साहेब किती आपले मुंबई मंडळामध्ये किती सुरक्षा रक्षक आहेत? बावीस हजार. आणि संपूर्ण आपले महाराष्ट्रातले पकडले तर तीस ते पस्तीस हजार पण नाहीत, म्हणजे पन्नास हजाराच्या आतमध्ये यांनाच फक्त कायद्याचं संरक्षण. आणि ज्यांना कायद्याचं संरक्षण नाही असे किती आहेत? लाखो.
मग मित्रांनो, असा हा जर कायद्यामध्ये काय बदल करतायत, नेमकं कुणाला त्याच्यामध्ये न्याय मिळवून द्यायचा आहे, कायदा कशासाठी बनलेला आहे, बदल काय हवा आहे, सुधारणा विधेयक क्रमांक ज्यामध्ये ज्यांना आहे त्यांना तर ते व्यवस्थित मिळते का, त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होते का, हे राहिलं बाजूला, ह्याच्यामध्ये वेगळंच काही आहे. मागण्या सुरक्षा रक्षकांच्या काय आहेत, सध्या त्या पूर्ण होत आहेत का? एकही मागणी शासन आता पूर्ण करत नाही. शासन बैठकच लावत नाही तर पूर्ण कशी होईल? मंडळ अधिकारी अध्यक्षांना जेवढा अधिकार आहेत त्या अधिकाराचा वापरसुद्धा करून देत नाहीत हे शासन. मग आता मला सांगा मित्रांनो, मंडळ अध्यक्षांनी तर करायचं काय, हा एक प्रश्न पडतो. आणि जे आता स्टाफ देणार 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 चाललेला आहे, स्टाफ आता तुम्हाला मिळतील आणि ते जोमानं काम सुरक्षा रक्षक मंडळाचं होईल असं वाटतं, तेही अजूनपर्यंत केलेलं नाही. म्हणजे शासनाची दीर्घाई हे किती चाललेलं आहे मित्रांनो सांगा. मग आंदोलन आणि अशा उपोषणं आपल्याला करणं भाग पडते. किती उपोषणं करायचे? प्रत्येक वेळ उपोषणच झाली पाहिजेत का? प्रत्येक वेळ आंदोलनच केलं पाहिजे का? मगच शासनाला जाग येणार का? याकरता मित्रांनो आपण सतर्क राहणं जरुरीचं आहे. नेहमी आपण सतर्क राहा. आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आता उतरावं लागणार. पहा शासन कशा प्रकारे निर्णय घेतं आणि या निर्णय प्रक्रियेमध्ये आपण क कशा प्रकारे त्याच्यामध्ये उतरतो. आता कामगार प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेब म्हणाले की सुरक्षा रक्षकांचा सौम्य असा प्रतिसाद आहे. जे आता आंदोलन झालं, ते उपोषण झालं, त्याच्यामध्ये सौम्य असा प्रति सुरक्षा रक्षकांचा प्रतिसाद आहे. आता हे सुरक्षा रक्षक समजत असतील की हे माथाडीचं आहे, नाही रे बाबा, असं नाही आहे, हे दोघांचं आहे. विधिमंडळ विधेयक क्रमांक सुधारित जे आहे ते माथाडी आणि सुरक्षा रक्षक. मग माथाडीचे जे कामगार प्रतिनिधी कामगार तिथे उपस्थित होते, त्याच तळपीनं आणि त्याच ह्यानं आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुद्धा सुरक्षा रक्षक तिथे उपस्थित हवे होते, असे भोसले साहेब म्हणाले. मग आंदोलन काय म्हणजे कोणासाठी आणि कशासाठी आणि काय, हा प्रश्न निर्माण होतो. याच्यावरती आपण सविस्तर वेगळं बनवूया, सध्या बोलूया त्याच्याविषयी. परंतु सध्या हे जे गोष्ट आहे ह्या गोष्टीकडे आपल्याला आता साध्य जे झालेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला म्हणणं मांडता येईल, त्याच्यामध्ये आपल्याला आणि वास्तविकता हे सांगावं सांगायचं राहूनच गेलं. <laughs> हे जे विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस आहे, याच्यामध्ये समिती बनली, याच्यामध्ये सर्व काही नियुक्त केलेत, अधिकारी कोण असतील, प्रतिनिधी कोण असतील, यांना तीन महिन्याचा अवधी दिलेला आहे बरं का, अगदी तीन महिन्याचा अवधी दिलेला आहे. आणि या तीन महिन्यामध्ये हे सर्व काय पटलाव म्हणजे मांडायचं याचा <clears throat> अहवाल तीन महिन्यामध्ये, याच्यामध्ये काय सुधारणा करायच्यात, काय बदल करायच्यात, काय करायच्यात, कशा अनु अनुषंगाने. आणि म्हणूनच प्रत्येकजण आपला जे बुद्धिकौशल्य आहे प्रतिनिधी ते ह्याच्यामध्ये कसून आपल्या सुरक्षा रक्षकांच्या बाजूनं जर सुरक्षा रक्षक प्रतिनिधी आपले आहेतच, त्याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांना न्याय कसा मिळेल, आपले जे आत्ता सुरक्षा रक्षकांना जे कवच मिळाले त्यांना आणि ज्यांना जे याच्यापासून वंचित आहेत त्यांच्यासाठी हे काय प्रयत्न करतायत आणि कशा प्रकारे त्याच्यामध्ये मांडतायत. माथाडीचे सर्व मातब्बर त्याच्यामध्ये आहेतच, त्याच्याबद्दल काही तिळमात्र शंका नाही. ते सुद्धा सगळे विधान परिषदेमध्ये शशिकांत शिंदे साहेब तर ते आपले दोन्ही प्रश्न त्याच्यामध्ये लावून घेतात आणि विशेष म्हणजे कामगारांच्या विषयी ते नेहमी ॲग्रेसिव्ह असतात आणि कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करत असतात. ज्या ज्या वेळेस त्यांना सभागृहामध्ये संधी मिळते बोलण्याची त्या त्यावेळेस ते नेहमी प्रश्न मांडतात आणि आपल्या बाजूने ते नेहमी बोलत असतात. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीकडे आपण कसं पाहतोय, सुरक्षा रक्षकांनी जागृत कशा पद्धतीने राहिलं पाहिजे आणि एकजुटीनं पुढं लढण्यासाठी आपण कसं आलं पाहिजे हे थोडं पाहणं जरुरीचं आहे. कारण अशा सगळ्या जर गोष्टी घडत राहिल्या शासनाच्या दिरंगाईमुळे तर आपली ताकद कुठेपर्यंत पोहोचते याचा थोडासा अंदाज आपण सर्वजण आता हे प्रतिनिधी घेतायतच आणि आपणही घेतोय की कशा प्रकारे चालले. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा आणि वेगळा आणि जास्त काही नाही आहे, परंतु जी माहिती माझ्यापर्यंत पोहोचली ती माहिती तुमच्यापर्यंत ठेवली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.